rangava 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 दिसलंय मित्रांनो. चला 25 ते 30 रानगवे तरी मी एक दोनदा या ठिकाणी पाहिलेले आहेत. हीच ती जागा आहे मित्रांनो. आता आपण घरी चाललो होतो आणि समोर तुम्ही बघू शकता तो बघा rangava पाहायला मिळालेला आहे आपल्याला. एक नंबर दर्शन झालेलं आहे. आणि
श्रावण का पाळतात? मासे बिशे आहेत ना, त्यांचा प्रजननाचा टायमिंग असतो
हां आई शपथ वाट लागो. हां आणि हो काय, मग आयुष्यभरात आपण बंद करूया ना चिकन मटन वगैरे खाणं, शांती मिळेलच की कायमची.
आणि पोटाला शांती मिळावी म्हणून. हम्म.
थोडं सावकाश जायला लागतं कारण पाण्याचा फ्लो वाढला तर डायरेक्ट खाली बघू शकता. इकडे खाली पोहण्यासाठी पण एक सुंदर ठिकाण आहे, मस्त आहे प्लेस, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, मी विनायक भाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आज आहे आपला तिसरा दिवस, म्हणजे डेली ब्लॉगचा आपला आजचा तिसरा दिवस आहे. आज आहे श्रावण सोमवार. सो बघूया आपण ज्या ठिकाणी मी जॉबला आहे त्या ठिकाणी एक स्वयंभू मंदिर आहे, तिकडे जाण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर एकंदरीत मित्रांनो आजच्या दिवसामध्ये काय काय घडतंय ते आपण पुढे पुढे बघूच. सो पहिल्या दोन व्हिडिओना तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सो चला मित्रांनो, आजचा हा दिवस आपण कसा जातोय ना ते बघूया. सो एकंदरीत आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत बरोबर श्री सिद्धेश्वर मंदिर. खूप सुंदर असं मित्रांनो मंदिर आहे आणि स्वयंभू मंदिर आहे. त्यात आज आहे सोमवार, श्रावण सोमवार आहे पहिला. सो म्हटलं जरा दर्शन घेऊया. बघू शकता जॉबवरनंच मी आलेलो आहे, आपले मित्र देखील आलेले आहेत जॉबचेच. सो इकडे ही अशी पार्किंग प्लेस आहे. वेलदूरमध्ये असलेलं मित्रांनो हे स्वयंभू असं मंदिर खूप सुंदर आहे. हे बघा इथे पोस्टर लावलेलं आहे. आता इथूनच आपल्याला खाली जायचं आहे आणि असं थोडंसं पाणी इथे लागतं, त्याच्यातूनच आपल्याला वाटकडे जावं लागतं. म्हणजे वाट अशी आहे प्रॉपर, काय प्रॉब्लेम नाही, पण सुंदर आहे मित्रांनो. कसं आहे ना, भगवान शिवशंकरांची स्वयंभू मंदिर आपल्या कोकणामध्ये फार पाहायला मिळतात. त्यातील एक म्हणजे संगमेश्वरमध्ये असलेलं मार्लेश्वर, तसंच मग टिकळेश्वर देखील आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत, नागेश्वर आहे मित्रांनो. सो खूप काही बघण्यासारखं आहे कोकणामध्ये श्रावणात. सो आता आपण चाललेलो आहोत पहिल्या श्रावण सोमवारी श्री सिद्धेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी. वा सुंदर. इकडे आपले मित्र आहेत, बघू शकता. आज एवढे भाविक नाही आहेत, मला वाटलं गर्दी असेल कदाचित, पण आम्हाला आता ब्रेक झाला आहे ना मध्ये, सो ब्रेकमध्ये आलोय पटकन. पाणी कमी आहे चिन्मय, काय मागे आलं तर जास्त होतं काय रे? थोडं सावकाश जायला लागतं कारण पाण्याचा फ्लो वाढला तर डायरेक्ट खाली बघू शकता. इकडे खाली पोहण्यासाठी पण एक सुंदर ठिकाण आहे, मस्त आहे प्लेस, एक नंबर. सावकाश सावकाश जाऊया. माझ्या मते काय धरण आहे असं वाटतंय मला वाटतंय. बघा इकडे बघू शकता तुम्ही, आणि पाणी बघा ना काय क्लिअर आहे अगदी, म्हणजे नॅचरल पाणी एकदम क्लिअर. पोहण्यासाठी पण इथे येत असतात गावातली मुलं. ह्या ठिकाणी मित्रांनो मी ऑलरेडी रील्स वगैरे केलेली आहे इंस्टाग्रामला, एकदा नक्की चेक करा.
चिन्मय सुर्वे, काय सांगाल चिन्मय सुर्वे, काय वाटते तुम्हाला?
काय नाही, यावर्षी श्रावण मला खूपच लाभदायक ठरणार असं वाटतंय.
हां,
पहिल्याच दिवशी वाढदिवस आला, त्याच दिवशी तृणबिंदुकेश्वराचे दर्शन झाले. आता पहिल्या सोमवारी सिद्धेश्वराचे दर्शन होत आहे.
पण ते पार्टी काय मिळाली नाही निकेतन, काय रे
श्रावण संपल्यानंतर नक्की देऊ.
काय निकेतन, तू काय सांगशील?
आता काय, आता श्रावणात पार्टी घेऊन काय उपयोग नाही. श्रावण संपायचीच वाट बघायला लागेल आपल्याला.
आणि खरं परिश्रम बघाल ना तरी बघा आमचा मित्र मयुरेश अगदी म्हणजे बुटं बिटं काढून आलाय, पण हाय त्याकडे होप्स आहेत.
आडनाव काय त्याचं? दीक्षित.
दीक्षित, हो हो. तर गर्दी नाही रे पण आज एवढी वाटलं होतं गर्दी असेल, गर्दी नाही, शांतता आहे.
श्रावण सोमवारला सकाळी येतो माणसं.
मित्रांनो आता आपण दर्शन घेतो, तुम्ही बघितलं असेलच, खूप सुंदर वाटलं, शांतता आहे या ठिकाणी. आणि चारी साईडला जर बघाल ना तर सर्वत्र अगदी असं हे जंगलामध्ये वेढलेलं मित्रांनो हे मंदिर आहे आणि स्वयंभू मंदिर आहे, खूप छान वाटलं. सो कोकणातलं अशाच ज्या काही ठिकाणं असतात ना ते आपण नेहमीच एक्सप्लोर करत असतो, त्यात आज आला आहे श्रावण सोमवार. सो मस्त वाटलं, कंपनीतनं थोडा का होईना वेळ काढून आम्ही ह्या ठिकाणी आलो. सो आता इकडे देखील जाऊया, इकडे पण मंदिर आहे, श्री विष्णू मंदिर आहे, सुंदर. तर मित्रांनो तुम्ही दुपारी बघितलं असाल आपण मंदिरामध्ये गेलो, खूप छान वाटलं, कारण दिवसाभराचा जो स्ट्रेस असतो ना तो कुठेतरी निघून गेला. थोड्या वेळासाठी का होईना खूप सुंदर वाटलं मनाला. आज आहे श्रावणातला पहिला सोमवार. सो बघूया आपण घरी गेल्यानंतर देखील अजून एक मंदिर आहे तिकडे जाण्याचा नक्की प्रयत्न करू. आत्ता मी चाललेलो आहे घरी, जॉबवरून सुटलेलो आहे, वाजलेले आहेत 6:30 आणि समोरचा क्लायमेट बघा, नेहमीचाच रस्ता आहे, सो काय दाखवत नाही. चला पहिल्यांदा ना घरी पोहोचूया, त्यानंतर मग बघूया लवकर जर घरी पोहोचलो तर मग आपण गांधारेश्वरला देखील जाण्याचा नक्की प्रयत्न करू. सो चला जास्त वेळ काय घेत नाही, आज पाऊस पण नाही आहे, क्लायमेट पण मस्त आहे. सो पटपट पटपट आहे ना सगळ्यात पहिल्यांदा आपण आहे ना घरी निघूया. मित्रांनो आता मी मध्येच थांबलेलो आहे, तुम्ही म्हणाल मध्येच का थांबला, कारण हा जो स्पॉट आहे ना ज्या ठिकाणी मी आता थांबलोय त्या ठिकाणी आपल्याला रानगवे पाहायला मिळतात. मी आता आहे अंजनवेल, आपला जो रोड आहे त्या रोडवर बघू शकता, हा आहे आपला अंजनवेलचा रोड. म्हणजे ह्या ठिकाणी मी दररोज जॉबला जातो आणि बघू शकता हा जो भाग आहे ना ह्या ठिकाणी आपल्याला नेहमीच रानगवे पाहायला मिळतात. म्हणजे कमीत कमी 25 ते 30 रानगवे तरी मी एक दोनदा या ठिकाणी पाहिलेले आहेत. हीच ती जागा आहे, मोस्टली ह्या ठिकाणी मला पाहायला मिळतात.
सो कारण कसं आहे, मला बऱ्याचदा घरी जाताना रात्र होते, त्यामुळे मला इथे पाहायला मिळतातच. त्यामुळे म्हटलं एकदा ना एकदा तरी आपल्याला पाहायला मिळतील आणि मी व्हिडिओमध्ये शूट करेनच. सो काही शंकाच नाही आहे. त्यामुळे ह्या रोडला जास्त कोण रात्रीचं ये जा करत नाही, कारण <laughs> तसं रानटी प्राण्यांचा वावर जास्त आहे ह्या रोडला. सो चला, जास्त काय थांबत नाही, एवढंच मला बोलत होतं म्हणून थांबलेलो. सो आता आपण डायरेक्ट आहे ना चिपळूणच्या दिशेने निघूया. मित्रांनो, आत्ताच आपण घरी आलेलो आहोत. जरासा पाऊस भेटला येता येता, हरकत नाही. आणि आता कसं आहे, घरातले गेलेत गावी, त्यामुळे मी आणि तन्मयच आहे. तन्मय पण जरा आता बाहेर गेला आहे. सो आता आपल्याला जेवण करायचं आहे. येताना तर वडापाव आणलेत, खाऊया नाश्त्याला. त्यानंतर थोडा डाळभात करूया, बस, बाकी काय करायचं नाही आहे. आणि आज मेन म्हणजे बाबा आपल्या भावाचा आज आहे उपवास, श्रावण सोमवार उपवास धरला नाही, काय खरं नाही मला वाटतं. आता उपवास उपवास धरायला लागला आहे, तो बाहेर गेला आहे, आल्यावर तुम्हाला देखील भेटवतो. सो आज देखील काय ना काहीतरी बनवायला लागणार आहे आपल्यालाच. सो चालायचं, असं काय ना काय गोष्टी होत राहणार आहेत. चला चेंज होतो आणि त्यानंतर मग बोलतो. उपवास धरलास ना, आता श्रावण का पाळतात ते सांग मला.
माझा दर सोमवारी उपवास असतोच.
हसू नको, माझा काय प्रश्न आहे, श्रावण का पाळतात आणि श्रावण सोमवारी उपवास का धरतात सांग मला.
काय? श्रावण का पाळतात? मासे बिशे आहेत ना, त्यांच्या प्रजननाचा टायमिंग असतो
हां, आई शपथ, वाट लागो. हां, आणि हो काय, मग आयुष्यभरात आपण बंद करूया ना चिकन मटन वगैरे खाणं, शांती मिळेलच की कायमची.
आणि पोटाला शांती मिळावी म्हणून. हम्म. अरे प्राण्यांचा प्रजननाचा टायमिंग असतो हा.
होय काय, ते कुठून ऐकलंयस की म्हणजे?
मग श्रावण महिन्यात. नाही, खरंच माहित होतं, शाळेत बिळेत सांगायचे.
हो काय, मला वाटतं कायमचंच बंद कर ना मग तू. तसं पण प्राणी काय वर्षात ना काही एकदाच नाही ना अंडी घालत.
ठीक आहे, मी काय नाही खाणार.
हो काय, इकडे जरा हे तोंडाकडे जरा एकदा बघून बोल कॅमेऱ्यात.
बाबा बाबा, मी आजपासनं चिकन खाणार.
हां,
गेर टाकतोय, थांब थांब.
अरे तो बोल नाही, तुला ही व्हिडिओ परत नाही, ही व्हिडिओ परत लावली तर फक्त मला सांग.
खाणार नाही, खाणार नाही आहे.
आता चाय किती वेळा पितोस पण?
अरे
उपवास धरायचा, 4 वेळा खिचड्या खायच्या, 4 वेळा वेपर्स खायचे.
ए खिचडी खाल्ली नाही, बिना खाण्यापिण्याचा उपवास आहे माझा.
काय बोलशील आणि काय ऐकशील, लक्षात ठेव.
हा.
व्हिडिओ कोण कोण बघणार नंतर पप्पा पण बघतीलच.
ठेवतो.
हां, तर मित्रांनो आपण दररोज काय ना काहीतरी वेगळं बनवत आलोय. आतापर्यंत पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असालच की आपण मागच्या वेळेला भात बनवला होता. सो आता डाळ बनवतोय. बघूया जमेल तसं करायचं आहे, कारण एवढं काय मास्टर नाही आपण. पण एक आहे, काही काही गोष्टी आहेत ना त्या आल्या पाहिजे आपल्याला. एमर्जन्सीमध्ये कधीही काही वेळ येऊ शकते, त्यामुळे तुटकं मुटकं का होईना आपल्यालाच खायचं आहे. सो बनवायचं काय ना काहीतरी. चला आता पण आहे ना डाळ बनवूया. डाळ आमचा नेहमीचा कुक इकडे बघू शकता. तर मी आज कसली डाळ बनवतोयस?
गोडी डाळ, गोडी डाळ, वरण डाळ.
हा, काय म्हणतोस, काय म्हणतोस काय? वा, नक्की बनवशील ना ओकेमध्ये?
लसूण जरा बघ, लसूण नको, लसूण टाकायला जाते.
लसूण कशाला पाहिजे तुला? मग आधी गॅस बंद कर. गॅस बघ एवढा चालू ठेवला आहेस.
बंद कर जरा, तेल टाकू दे रे.
बंद करू का कमी करू?
मी करतो.
लसूण कुठे आहे बघ.
का बघा अशी परिस्थिती आहे. आधी लसूण शोधायची का मला सांगा, आमटी करायची का डाळ करायची,
आधीच लसूण कुठे ठेवते?
ही परिस्थिती आहे. लसूण नाही माहिती आणि डाळ करायला चालले पुढं पुढं. इकडे आतमध्ये बघ कुठं असेल तर.
तिथं असेल, हा तिथं असेल.
खरोखर रे बाबा, इकडं भेटलाय परत नको भेटू.
अरे ह्याच्यात पण नाही आहे.
लसूण आहे काय आधी बघ. कालिया
हॅलो, हा थांब थांब होते.
बघ, चल पटकन. काय आले मित्रांनो, तेल तर दाबतंय पण आता लसूण शोधतोय.
हा
लसूण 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 पण एवढी भेटली की मला वाटते 4-5 जणांची डाळ होईल. काय रे लसूणची एक पाकळी. परिस्थिती डेंजर आहे. हे काय टाकलंस तर मी? ओवा?
हो बाबा,
हा ओवा टाकलास?
याला गोवा टाकतात डाळीत.
मला तो भारी ट्रेन झाला रे, पण आता काय टेन्शन नाही. पण मात्र उद्या तुला, उद्या म्हणजे याचा अर्थ तुलाच कामं करायची आहेत. हा वा,
चमचा घेतला म्हणजे
चमचा राहू दे. हे बघ, हे बघ, हे करपलंय. काय टाकलंयस ती? ते जिरं करपलंय. कर पटापट.
तू इथे मला पिढा करायला येऊ नको.
अरे बस क्या बाबा, मी आहे म्हणून तू आहेस, माहिती आहे ना विषय. तर मग रेसिपी पण सांग ना, काय काय टाकतोयस ते जरा आम्हाला पण जरा कळेल मग. काय रे हे आता काय ढवळतोयस ते काय?
काय म्हणजे
पाणीपुरीची पुरी हे आहे की डाळ आहे की? हा हा, तडका मार, तडका मार, तडका मार. तूच रे तूच. पाऊस पण आलाय रे बाहेर कचकचवून. बास बास बास, एक नंबर. हा पण काय करतोयस ते आवडलं मला.
तू खाशील ना काय पण बनवू
अरे काय पण म्हणजे काय, बस काय बाबा. अळणी केलंस तर तू तुलाच खायला घालीन, चांगलं केलंस तर मी खाईन, बस काय अजून काय करू बोल.
तुझ्या अळणी होणार.
काय भरोसा देशील तू, तुझ्यावर आहे माझं सगळं काय ते आता. पण पण हे काय पण भावा, एका लसूणच्या पाकावर डाळ बनवणार तू पहिला असेल मला वाटते.
लसूण शोधून पण केवढीशी आणली.
ह्या पूर्ण
पण लसूणच्या काय जाग्यावर डाळ बनव, टेन्शन नको घेऊ.
टेन्शन घेत नाही मी, टेन्शन देतोय मी तुला आता, बघत राहा. आणि हे काय टाकतो, हे पण टाक ना, काय मिरच्या बिरच्या आणल्यास त्या.
मिरच्या टाकायच्या. शाबास रे, आठवण केली तू आहेस म्हणून मी आहे.
मग एवढा नको, एवढा नको, कमी टाक, नाही भाजायला लावशील तोंड.
बा ती डाळ आहे.
बास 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 बास, एक नंबर केलेस पण. मीठ टाकलंस काय पण का नंतर?
मीठ मीठ नंतर, मीठ आधी टाकतात.
ओके बाबा, कर कर, काय करतोयस ते कर.
जरा मिरच्या मिरच्या भाजल्या.
तू आता युट्यूब चॅनल खोलतोय फुडीचं, ठीक आहे, फक्त खाणार तर स्वतःच बनवल्यावर.
वा वा तन्मय भाई शाबास.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
शाबास, करू शकतो.
करू शकतो.
जे पण काय करेन ते वाटवलं मी, टेन्शन कोण.
एका लक्ष्मीच्या हॉटेलमध्ये मी डाळ बनवतो म्हणजे विचार कर ना, एवढा मोठा कुकर हॉटेलला कामाला माणूस पाहिजे तर मी येतो.
वास.
टेन्शन घेऊ नका, काय होईल. जर कमी पडला तर मी खाऊ वाटलं.
ओके मित्रांनो, अशा प्रकारे सुंदर अशी डाळ बनवलेली आहे आपल्या भावाने, त्यामुळे खारट झाली तरी खाणं आहे.
विषय केलाय आपल्या तन्मय वाघाने.
आणि यस, तुम्हाला जेवायचं असेल कॉन्टॅक्ट नंबर खाली देतोय, तन्मय बाई.
हा आला.
आपण पिवळी झाली रे तन्मय.
मग डाळ लाल असते की काय? आमटी लाल लाल पिवळी.
बस रे तन्मय. तन्मय, त्या चिपळूणाच्या हॉटेल आहे बघ तिकडं, डीबी चौकाच्या पाठी.
मी आता रेस्टॉरंट खोलतोय. याला एक काय 5 स्टार, 5 स्टार नाही 10 स्टार.
बाबा वा. आणि कधी बंद पडणार?
तू येशील ना पहिला कस्टमर माझा. तुझ्या सबस्क्रायबरना सांग माझ्याकडे या.
अरे मी सबस्क्रायबर जाऊ दे, पण ते पुढचा प्रश्न आहे, बंद कधी पडणार ते आधी पहिलं सांग.
बंद नाही पडणार, चालू ठेवणार. मी आलो जरा माझ्या मित्राला हॉस्पिटलला नेऊन आलो, जरा पोटात दुखतोय.
काय नको काय नको, डाळ पहिली बनव आणि मग जा. डाळ बनव. एवढी केले.
डाळ झाली, आता तिला उकळी येऊ दे. विनय जरा थांब, इथं लक्ष दे.
नको नको नको, भात बनव.
भात काय बनव, भात तू बनव भात.
नाही.
तुला मी शिकवलाय ना, इथं कोच कोण आहे तुझा?
अरे बनव रे, तू तू असल्यावर मला टेन्शन नाही कुठे, माहिती आहे काय.
मी.
बनव.
नको विनय भाई, त्याला जाऊ दे, मरल तो, पोटात दुखते त्याच्या.
कोण तो, त्याला घेऊन ये व्हिडिओ.
नको, तो आधीच टाकला आहे.
कोण आहे तो, त्याला घेऊन ये.
टी शर्ट चांगला घालतो डॉक्टर.
नको.
हो आता टी शर्ट नको घातलं
अरे ए तन्मय, त्याला घेऊन ये, आपल्याकडे घेऊन ये.
नको.
तर मित्रांनो, अशा प्रकारे डाळ झालेली आहे. बघूया आता थोड्या थोड्या वेळानंतर आपण भात करूया. भात मी बनवणार आहे मी. सो डाळ त्याने बनवले, भात मी बनवलाय. आपण जेवूया, त्यानंतर बघूया कसंही होऊ दे काही होऊ दे, खायचं आपल्यालाच. सो चला आता आहे ना मी भात बनवतो. भात 3 शिट्ट्या झालेले आहेत, तुम्ही बघितलं असालच. थोड्या वेळाने जेवूया, लगेच काय आपण जेवणार नाही आहोत, कारण तन्मय पण बाहेर गेलाय, त्याला येऊ दे, मग त्यानंतर आपण जेवू. जर वेळ झाला तर मग मी एकटा जेवेन, पण डाळ आणि भात रेडी झालेला आहे. सो आता आपण थोड्या वेळाने जेवणार आहोत. आधी मित्राला काय झालं होतं सांग,
पोटात दुखत होतं.
काय झालं होतं पोटात तुझ्या? त्याला व्हिडिओ घेऊन ये. काय झालं होतं ते सांग.
जेव की नाही?
जेव की नाही, तू उपवास सोड की नाही? <laughs> उपवास सोड. <laughs> अरे उपवास सोड.
उपवास झाला सोडून मला.
अरे सोड, थांबव, कुठं झालाय?
हा काय मी खाल्ला भात.
अरे तू काललाच भात आणि आता पाणी सोडतोयस. हा
नाही मी अडायच काय, मी सोडला पण.
एक नंबर, एक नंबर. आणि मला कुठे वाढलंयस?
तू खा घे आणि तुझ्या
चला मित्रांनो, जेवायला या. आता आपण पण जेवूया. रात्रीचे नाही म्हटलं तरी 9 वाजलेत रात्रीचे.
वा तन्मय भाई वा. त्यांनी डाळीला उकळी नाही दिला नाही हे कळतंय यावरून.
काय कळतं तर मी बरोबर डाळ आहे, अजून काय पाहिजे?
तुला एक सांगितलेलं काम तू धड नाही करू शकत. चल.
चला आपण पण आता मित्रांनो जेवूया पटकन, कारण जाम भूक लागली जाम. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजले आहेत बरोबर सकाळचे 6:45. कसं आहे ना, रात्री आपण डायरेक्टली झोपलो, मग काय बोलता आलं नाही मला. आणि आजचं बाहेरचं क्लायमेट पण बघा, सकाळ सकाळ थोडा थोडा बारीक बारीक पाऊस चालू झाला आहे, मस्त क्लायमेट झालं आहे. सो आता आपण निघालेलो आहोत पुन्हा एकदा आपल्या ड्युटीला, म्हणजेच गुहागरला. सो बघूया आज थोड्याफार काय गोष्टी घडतात त्या, नाहीतर मग आज आपण आपल्या व्हिडिओचं एंड करून टाकू, कारण आजचा काय प्रवास वगैरे जास्त असं काय मी दाखवणार नाही आहे. आणि इकडे पूर्ण काळोख आहे, सगळे झोपलेले आहेत. सो चला जास्त वेळ काय घेत नाही, आपण आपला आजचा प्रवास आहे ना तो कंटिन्यू करूया. रानगावा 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 दिसलंय मित्रांनो, चला बघूया. बघू शकता तो बघा, rangava पाहायला मिळालेला आहे आपल्याला, एक नंबर दर्शन झालेलं आहे. आणि कुठे आहे माहिती आहे का मी आता, हे बघा आपल्या बरोबर guhagar रोडवर आहे आणि रानगाव्याचे दर्शन झालेलं आहे, जबरदस्त. एक नंबर दर्शन झालं होतं मित्रांनो. कसं आहे ना, मी मगाशीच म्हणजे बोललो होतो, कालच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की ह्या भागामध्ये जास्त करून गवे पाहायला मिळतात आणि आज आपल्याला फायनली गव्याचं दर्शन झालेलं आहे. तेही कुठे, तर हा समोरचा दिसतोय ना मित्रांनो आपला हा guhagar रोड, म्हणजे चिपळूण guhagar रोड आहे हा. समोर तुम्ही बघू शकता संपूर्ण ह्या रोड लगतच आपल्याला रानगाव्याचं दर्शन झालेलं आहे. कसं आहे ना, ह्या पट्ट्यामध्ये बरेचसे रानटी प्राणी आपल्याला पाहायला मिळतात, जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो आणि आज फायनली दर्शन झालं. बघा हा योगायोग असतो मित्रांनो. तर चला जास्त काय बोलत नाही, थेट आहे ना आता आपण पुन्हा एकदा घरी निघूया. मित्रांनो तुम्ही बघितलं असालच की आपल्याला rangava पाहायला मिळाला आणि बरं झालं पाहायला मिळाला ह्या व्हिडिओमध्येच, कारण मागे मी तुम्हाला म्हटलं होतं की rangava ह्या ठिकाणी असतो, त्यामुळे पाहायला देखील मिळाला, खूप छान वाटलं. एकंदरीत मित्रांनो आपली ही संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच काही गोष्टी दाखवल्या आहेत. श्रावण सोमवारी आपण मंदिरामध्ये गेलो, जरा थोडी व्हिडिओ उशिरा पडते पण ठीक आहे, काय हरकत नाही आहे. सो एकंदरीत मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा आणि हो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका. भेटू कोकणातल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.